आज 22 जानेवारी 1666. आजच्या दिवशी शहाजहानचा आग्र्याच्या किल्ल्यात मृत्यू झाला. मृत्यू होण्यापूर्वी शहाजहानला औरंगजेबाने स्वतःच्या कैदेत ठेवलं होतं. औरंगजेब शहाजहानला म्हणजेच त्याच्या वडिलांना मुबलक प्रमाणात अन्न आणि पाणीही देत नव्हता. अशातच औरंगजेबाने शहाजहानच्या जेवणात विष टाकून शहाजहानचा जीव घेतला. ही घटना घडलेली असताना सुद्धा काही लोक असं म्हणतात की संभाजी महाराज जेव्हा औरंगजेबाच्या कैदेत होते तेव्हा औरंगजेब संभाजी महाराजांना असं म्हणाला की तुम्ही मुस्लिम धर्म स्वीकारा म्हणजे मी तुम्हाला सोडतो. आता जो औरंगजेब स्वतःचे वडील जे की मुस्लिम धर्मीयच होते त्यांनाही जर का सोडत नाही तर तो संभाजी महाराजांना कसं सोडेल?